पद का अंतिम ध्येय नहीं है कि सिंहासन चढ़ जाना, सबको साथ लेकर हे आगे बढ़ते जाना. की मतदारसंघात जेवढा पाहिजे तेवढा विकास पूर्णतः झालेला नाही. मतदार बंधू भगिनींना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की विकासाचं धोरण जो घेऊन आपल्यापर्यंत पोहोचेल अशा उमेदवारांना निवडा. साहेब शेठ, तुमचं नेटवर्क पूर्ण तालुक्यात पोहोचलं असेल, मात्र आपल्या गाणातील एका गावात सध्या फोनचं नेटवर्क, रेसिपीसी मध्ये तुम्ही जा, सध्या फोनचं नेटवर्क पोहोचलं नाही. ज्या महात्मा फुलेंनी संपूर्ण जगाला शिक्षणाचा वसा आणि वारसा दिला, ज्यांनी शिक्षणाचा जो एक ट्रॅक आहे, एक रस्ता आहे, आणि ज्या सावित्रीबाई फुलेंनी हा ट्रॅक महिलांपर्यंत, हा रस्ता महिलांपर्यंत पोहोचवला, आज त्यांच्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची परिस्थिती तुम्ही पहा, प्रचंड भयानक परिस्थिती आहे. आज तेथील फुलेपाटी येथे स्मशानभूमी नावाचा प्रकार तुम्हाला दिसणार नाही, म्हणजे नदीच्या किनारी अंत्यविधी होता. गेल्या पाच वर्षात आपल्यापर्यंत किती विकास योजना झाल्या, आपल्या गाणामध्ये किती जनता दरबार झाले, आपलं मत मांडण्याची संधी आपल्याला किती वेळा मिळाली, या सगळ्या गोष्टींचा विचार करा. बऱ्याच शेतकऱ्यांची दिशाभूल करून विमानतळाचं एक भूत डोक्यावरती घालून जमिनी बळकवण्याचा शंभर टक्के प्रयत्न झाला. काही बनावट दस्त देखील झाले. आमची तर इच्छा अशी आहे की माननीय महसूल मंत्र्यांनी या सात गावातील अनेक व्यवहार तपासावेत. अनेक गैरव्यवहार म्हणजे व्यक्ती उपस्थित नसताना देखील अनेक व्यवहार या ठिकाणी झाले, त्याच्यावरती कारवाई करण्याचे सुरू आहे. अनेक ठिकाणी कुळ कायद्याच्या जमिनी लाटण्याचा प्रयत्न काही पुढाऱ्यांनी केलेला आहे. अशा विविध गोष्टी आहेत, कर्ज प्रकरण आहेत, अशा विविध गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे मूळच्या शेतकऱ्याला प्रचंड त्रास झाला. खरं तर प्रशासनाला विनंती आहे, तसं आम्ही पत्रावर देखील करणार आहे, या सात गावामध्ये जे काही चुकीचे दस्त, चुकीचे व्यवहार होत आहेत, शेतकऱ्यांना लुटलं जातंय आणि हे लुटण्यापाठीमागे नक्की कुणाचा हात आहे हे देखील तपासणं तितकंच महत्वाचं आहे. आत्ता शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खात आहेत, हे जर थांबले नाहीत तर शेतकरी हा भरकटला जाईल. खरं तर हे जे कोणी करत आहे, एक स्पेसिफिक गट आहे की जो गट हा सर्व शेतकऱ्यांना दिशाभूल करून जमिनी लाटण्याचा प्रयत्न करतोय. या या संपूर्ण गटावरती एका नेत्याचं किंवा एक दोन नेत्यांचं वर्चस्व असल्याचं आम्हाला शंभर टक्के वाटतं आणि या संदर्भात चौकशी केल्या अंती आपल्याला ते कळेलच आणि आम्ही त्यासाठीच शेतकरी आहोत. हे सर्वजण यासाठी देखील प्रयत्न करत आहोत की हे सगळं नक्की करतंय कोण आणि हे कुठल्या राजकीय स्वार्थापोटी चाललंय.